दरवर्षीप्रमाणे यावर्षी विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाचा शुभ प्रसंगी यावर्षीही भिवंडी तालुका कोनगाव सिद्धार्थनगर बौद्ध जागृती मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली बौद्ध जागृती मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मोठ्या आनंदात आयोजित केली. यावेळी विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि मोठ्या थाटामाटात रॅली काढण्यात आली. यावेळी मान्यवर कोनगावचे सरपंच रेखा सदाशिव पाटील, कोनगाव वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेतराम मस्के, ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन, शिक्षण महर्षी विजयानंद पाटील, चंद्रकांत पाटील, पंचायत समिती माजी सभापती माधुरी म्हात्रे, प्रमोद शेठ पाटील, माजी उपसरपंच अशोक म्हात्रे, विनोद हेंदर म्हात्रे, सदस्य प्रदेश म्हात्रे, भाजप वाहक आघाडीचे संतोष पाटील, यशवंत पाटील, माजी उपसरपंच रेखा मुकादम, अँटी करप्शन बोर्डचे रवींद्र बाविस्कर यांच्यासह अनेक मान्यवर आणि कोनगाव ग्रामस्थ मंडळ, भीम सैनिक आणि पुरुष महिला मोठ्या संख्येत उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा केला होता, मेसेज दिलेला आहे. त्या मेसेज करता आणि समाजातील व गावातील ग्रामस्थांच्या अधिकारी या मंडळाचे सदस्य आहेत, त्यांच्याकरता आपण जरा एक जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण बाबासाहेबांपेक्षा मोठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचे आहे. प्रजापती
क्लॅप, क्लॅप, सर्वांनी क्लॅप करायचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 134वा जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्सवात आपण साजरा करीत आहोत. या निमित्ताने आपण एकत्रित आलेलो आहे. आपल्या सर्वांना या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि असा संदेश, शांती, समता, एकात्मता हा संदेश आपल्याला पिढ्याला पिढ्या पुढे चालवत राहायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोलणं म्हणजे म्हणजे आपण काय बोलावं काय नाही, त्याचे कर्तृत्व इतकं महान आहे की आपण त्याचा 1% जरी अंगीकार केला किंवा आपल्या समाजामध्ये तो आणलं आचरणात किंवा आपल्या स्वतःच्या आचरणात आणलं तरी फार मोठी क्रांती या जगामध्ये, मानव जातीमध्ये घडून येईल.
कोन गावात दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. मी आयोजकांना धन्यवाद देतो की ही परंपरा ते यापुढेही चालूच ठेवतील आणि या उत्सवामध्ये आम्हाला सहभागी करून घेतील. मी बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम.
खरोखर हा आपला सर्व बहुजनांचा एक सण आहे आणि सर्व बहुजनांनी हा सण म्हणूनच साजरा केला पाहिजे असं मला वाटतं. कारण सर्व बहुजनांना एक दिशा देणारा नेता किंवा महामानव या भारत भूमी जन्माला आला, महाराष्ट्रात आला, आपल्या कोकणात आला, त्याचा आम्हाला रास्त आणि सार्थ अभिमान आहे. अशा महामानवाला माझ्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. जसे त्यांच्याबद्दल बोलणे तेवढं कमीच आहे आणि त्यांना सर्वांना जे आयोजक असतील आयोजकांना मी धन्यवाद देतो. का या
मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त भव्य दिव्य अशा या मिरवणुकीचं आयोजन केलं जातं. मिरवणूक हा फक्त सेलिब्रेट करण्याचं माध्यम नसून समाजामध्ये वैचारिक प्रबोधन झालं पाहिजे या दृष्टिकोनातून या मिरवणुकीचं आयोजन केलं जातं. या मिरवणुकीत डीजे जरी वाजत असला तरी त्या डीजेच्या तालावर आणि त्याच्यामध्ये सर्व महापुरुषांचे गाणे वाजत आहेत.
आणि माझं तर म्हणणं असं असतं नेहमी की कोणतीही क्रांती ही नासून झालेली नाही, तर ती क्रांती वाचून झालेली आहे. आणि आपले आदर्श हे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि खऱ्या अर्थानं या देशाला एक प्रेरणादायक विचार देण्याचं काम या महापुरुषांनी केलेलं आहे. या महापुरुषांना अभिवादन करण्याकरता आमच्या कोनगावातील सर्व जाती धर्मातील लोक हे उत्साहाने सहभागी असतात. म्हणजे आमची तयारी इकडे सुरू असते आणि गावातील आमचे ग्रामस्थ, आमचे मार्गदर्शक आम्हाला फोन करणार, बाबा तयारी कुठपर्यंत झाली? या वर्षी आपल्याला थोडा उशीर झालेला आहे, कारण एक लग्न सुद्धा आहे, त्यांची वरात केली पाहिजे. आपण कायद्याला मानणारी लोक आहोत, एकमेकाला आपण सहकार्य केलं पाहिजे. या भावनेतून आम्ही थोडा वेळ थांबलोय आणि आपण आता आपल्या मिरवणुकीला सुरुवात करणार आहोत. या मंडळाच्या माध्यमातून आपण मागील वर्षी जी मिरवणूक आपली निघाली होती, अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आपण समाजाला एक प्रेरणादायक विचार मिळतील.